मधुर ऑप्टिशियन्स, फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी दीपक वाकचौरे तर कार्याध्यक्षपदी नगरसेविका सौ अंकिता महेंद्र शिंदे यांची निवड, तर उर्वरित कार्यकारिणी जाहीर. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी दीपक वाकचौरे, कार्याध्यक्षपदी अंकिता महेंद्र शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. तर उर्वरित कार्यकारिणी मध्ये उपाध्यक्षपदी संदीप तांबे, महिला उपाध्यक्षा सौ श्रद्धा भोजने, सरचिटणीस निलेश भंदुरे, सचिव ऋषिकेश पाटील, सहसचिव भरत शिरसाट, प्रसिद्धी प्रमुख रवींद्र एरंडे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2026 सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या उपाध्यक्षपदी श्री संजय तांबे यांची निवड करण्यात आली. तसंच उपाध्यक्ष श्री श्रद्धाताई भोजने यांची निवड करण्यात आली. म्हणजे सचिवपदी निलेश भंडुरे यांची निवड करण्यात आली. तसेच आपले प्रसिद्धी प्रमुख रवींद्रजी एरंडे यांची व हेमंत भारत शिरसाट यांची सहसचिवपदी निवड झाली आणि आमचे मित्र ऋषिकेश पाटील यांची सरचिटणीसपदी निवड करून सर्वांना, सर्व विभागाला न्याय देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे आणि समिती यापुढे जोमाने काम करेल यात कुठलीही शंका राहणार नाही आणि सर्वांना सोबत घेऊन आम्ही काम करणार आहे. जय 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 शिवराय.
ती संपूर्णपणे व्यवस्थित पार पाडू आणि आपला शिवजन्मोत्सव सोहळा कसा चांगल्यातला चांगला करता येईल असा प्रयत्न हा पूर्ण समितीचा असेल. आणि आज जी कार्यकारिणी दिली आहे ती बघा, म्हणजे पूर्ण सातपूर विभाग, त्याच्यामध्ये जर सुरुवात केली आपण सातपूर कॉलनी असेल, सातपूर गाव असेल, मग त्यानंतर गंगापूर रोड असेल आणि गंगापूर गाव, इथपर्यंत पूर्ण सर्कल पूर्ण तयार केलेला आहे आणि सर्वांना तो मान दिलेला आहे आणि सर्व परिसरांना तो मान दिला आहे की प्रत्येकाला ते पद लाभलेलं आहे आणि सर्व मिळून हा जन्मोत्सव चांगला साजरा करू असं आम्ही ठामपणे इथे सांगू शकतो.
शिवजन्म उत्सव समितीच्या माध्यमातून गेल्या 8 वर्षापासून पूर्ण कोर कमिटी आणि माजी अध्यक्ष आणि पदाधिकारी, सर्व सदस्य आणि सर्व गावकरी यांच्या माध्यमातून पूर्ण नाशिक जिल्ह्यात अतिशय स्तुत्य असा शिवजन्म उत्सव साजरा केला जातो तो सातपूर शिवजन्म उत्सव समितीच्या माध्यमातून. आज या ठिकाणी 2026 शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी मान्य श्री दीपक भाऊ वाकचौरे आणि कार्याध्यक्षपदी शिंदेताई यांची नियुक्ती झालेली आहे. तर सर्वप्रथम आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज माजी उपाध्यक्षपदी निवड झाली, भोजनेताई यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. प्रसिद्धी प्रमुख म्हणून आमचे एरंडे साहेब यांची नियुक्ती झालेली आहे. निलेश भाऊ बंधुरे यांची नियुक्ती झालेली आहे. सचिव म्हणून आमचे बंधू ऋषिकेश भाऊ पाटील यांची नियुक्ती झालेली आहे. शिरसट साहेबांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. तर मी समितीचे सर्व माजी अध्यक्ष, कोर कमिटी आणि आत्ताचे अध्यक्ष दीपक भाऊ वाकचौरे आणि शिंदेताई कार्याध्यक्ष जे आमचे आहेत, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की इतकी मोठी जबाबदारी या समितीने आमच्यावरती दिलेली आहे. आम्ही अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष आणि माजी अध्यक्ष, सर्व समिती या सर्वांच्या आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व काम अतिशय प्रामाणिकपणे आणि चांगलं करण्याचा पूर्णतः प्रयत्न करू. हा शिवजन्मोत्सव अतिशय चांगला आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वांपेक्षा चांगल्या पद्धतीने कसा नागरिकांपर्यंत पोहोचल यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्नशील असू. आमच्याकडून कुठलेही चुकीचं काम होणार नाही. समितीच्या नावाचा गैरवापर कुठे होणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही हे प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करू. आम्हाला त्याबद्दल सर्व माजी अध्यक्ष आणि समितीचं मार्गदर्शन लाभणार आहे. आमच्यावर टाकलेल्या विश्वासाबद्दल मी समितीचे सर्व ज्येष्ठांचे आणि सदस्यांचे आभार मानतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.